तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मानवी हक्क संरक्षण फेडरेशनच्या राष्ट्रीय सल्लागारपदी डॉक्टर संजय सोनावणे यांची नियुक्ती. मानवी हक्क संरक्षण फेडरेशनने आपल्या कार्यकारी मंडळात एक महत्त्वपूर्ण बदल करत डॉक्टर संजय सोनावणे यांची राष्ट्रीय सल्लागारपदी नियुक्ती केली आहे. यापूर्वीही फेडरेशनमध्ये राष्ट्रीय सल्लागार पदावर नियुक्त्या झाल्या असल्या तरी डॉक्टर सोनावणे यांच्या नियुक्तीमुळे संस्थेच्या सल्लागार मंडळाला अधिक बळकटी मिळणार आहे. डॉक्टर संजय सोनावणे हे मागील दहा वर्षांहून अधिक काळ मानवी हक्क संरक्षण फेडरेशनला सातत्याने मार्गदर्शन करत आहेत. त्यांच्या अनुभवाचा आणि सखोल ज्ञानाचा फेडरेशनच्या कार्याला नेहमीच मोठा फायदा झाला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक महत्त्वाचे उपक्रम राबवण्यात आले असून संस्थेच्या वाढीमध्ये त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले आहे. या नियुक्तीबद्दल बोलताना फेडरेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितले की डॉक्टर संजय सोनावणे हे आमच्या संस्थेचे एक आधारस्तंभ आहेत. त्यांच्या दीर्घकाळाचा अनुभव आणि मानवी हक्कांबद्दलची त्यांची निष्ठा यामुळे ते या पदासाठी अत्यंत योग्य व्यक्ती आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे फेडरेशनला त्यांच्या अनुभवांचा निश्चितच फायदा होईल आणि मानवी हक्कांच्या संरक्षणाचे आमचे कार्य अधिक प्रभावीपणे पुढे जाईल असा आम्हाला विश्वास आहे. डॉक्टर सोनावणे यांना राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी यांच्या हस्ते नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय जनसंपर्क अधिकारी राज सदावर्ते आणि रायगडचा शिल्पकार वृत्तपत्राचे संपादक विकास पाटील हे देखील उपस्थित होते. डॉक्टर सोनावणे यांच्या राष्ट्रीय सल्लागार पदीच्या या नियुक्तीमुळे फेडरेशनच्या ध्येय धोरणांना आणि भविष्यातील वाटचालीस नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली मानवी हक्कांच्या क्षेत्रात फेडरेशन आणखी मोठे कार्य करेल अशी आशा आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.